सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सोहम, बबलू आणि सारंग, सावली भैरवीच्या घरी आलेले असतात. त्यावेळेस भैरवी येते आणि तेव्हा सोहम म्हणतो की मी तुमच्या गाण्याचा लय मोठा फॅन आहे बघा. त्यावेळेस भैरवी आणि तारा दोघीही स्माईल देतात. त्यानंतर तो तो म्हणतो की आता गाणं तर झालंच पाहिजे आणि ती तिथेच उभा राहते. त्यानंतर तो म्हणतो की अहो तुम्हाला झालं आहे तरी काय, या ना, बसा ना आणि आता गाणं झालंच पाहिजे. सारंगही म्हणतो की तारा प्लीज I instinct. आणि त्यावेळेस त्या दोघींच्याही चेहऱ्याचा चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि सावलीही नाराज झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे. तर आता ही गाणं म्हणून दाखवते की नाही येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटेलच. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.